नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आत्तापर्यंत आम्ही फवारणी केली, फवारणीचा व्हिडिओ काही काढण्यात आला नाही, काढ काढायला वेळच नाही भेटला. आणि हे बघ, इथं करून आहे औषधी आणि इथं हे पंप आहे आणि इथं हे पाणी माणी आहे, तसं इथं पाण्याचे डबके डुबके आहे. आता जेवाचा इच्छा आहे आपली, जेवतो म्हणलं होतं. तिकडे आता आपलं आहे आपलं जेवण, तिकडे जातो आता आम्ही जेवण करायसाठी. आता काय काय दाखवतो तुम्हाला काय काय आहे. आता हे तास आहे फवारून फवारून, हे तास आहे फवारून, तिकडे तास फवारायचा आहे, हे इकडे तास फवारायचे आहे. दोन तीन तास राहिले फवारणी करायचे. तर जेवण घ्यावं म्हटलं, मग फवारून टाका म्हटलं. काय आता बापू आणि सुमित्रा जायचे आहे मामाच्या गावले, ओवाळायला जात आहे. त्यामुळे मला काही आता जास्त कामं भक्कम जाते आता मला एकट्या मागं. त्यांना मला आता आता तसे जुनीच आपले व्हिडिओ काढून आहे, हे या चॅनलवर टाकायचे आहे. आमच्या कापूस वेचण्याचा कार्यक्रम, कापूस वेचायला आलतो तो नेमकं काय झालं होतं आमचं, म्हणजे आलो एका कामासाठी, केलं एक काम, शेवटी पुन्हा संध्याकाळी पाहिजे जे खळ खंड खेळ खंडोबा झाला तो गोंधळ झाला. तो गोंधळ आहे ना कोणाच्या नशिबामध्ये येऊ नये असा गोंधळ झाला संध्याकाळी. तो व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येणार आहे, तुम्ही पाहायला अजिबात चुकवू नका. लवकर येणार आहे, दोन तीन दिवसांनी तो ही व्हिडिओ टाकणार आहोत, तुम्ही अवश्य पाहतो आपला व्हिडिओ. आता तो तर आम्ही आता जेवण करतो. हे बघा, हे तर आमच्या जेवाचं आहे. हे बघा आता आता हे बघा, येत आहे ना जेवाचं आपलं. तर करतो म्हटलं जेवण, का करत आता सांगा आता. बघ अरे बापू, हे बघा आता हे आता हे पूर्ण हे हे अंग हे पूर्ण अंग भरून आहे, फवारणी अंग औषधाने हे अंग भरून आहे, हात लावायला जमत नाही, हात धुतला आत्ताच. आता पद्धतशीर जेवण करायचं, अशा अंगाने जेवायचं. जेवतो आता भावांनो. हे बघा काय काय आणलं तुम्हाला दा दाखवतो बा आता. हे बघा, हे पोळे आणले आम्ही, आले पोळे म्हणतो. आता कसं आहे, खेळ्यामध्ये आमच्या विदर्भ भाषेमध्ये आले पोळ्याच मध्ये जास्त, चपात्या कोणीच म्हणत नाही. तुम्ही कदाचित चपात्या म्हणत असाल तुम्ही शहरामध्ये असाल तर. आणि हा आणला भात, आणि हे आणली चणे. चणे म्हणजे आपलं हे हरभरे, हरभऱ्याची भाजी आणली आपण. आणि हे आणलं फिकं वरण, म्हणजे साधं वरण. लोण लोणचं नाही आणलं ना बापू?
नाही.
काय होत नाही काय. आता जेवतो आता भावानं कसं कसं बनलं पाहिजे. सकाळी तसा आस्वाद घेतला आम्ही याचा, चांगलंच बनला आहे. तर जेवतो आता रानातलं आमचं जेवण. तिकडे आता बापूला लावतो जेवण करायला. मस्त बनलं आमचं जेवण, तुम्ही सुद्धा या जेवण करायला. इकडे लागला आता बापू जेवण करायला, आणि इकडे बसलो मी आता. मस्तपैकी आमचं जेवण चालू आहे. दोन चार बघ दोनच तर झाले हा बापू, नाही दोन कसे हे दोन तास, हे एक तास होऊन आहे, तिकडला एक होवाच आहे. झालं मग आपली फवारणी. आणि मग पुन्हा उरलेलं पाणी थोडं थोडंसं ते मनच्या भागात फवारता येत नाही त्या दाटलेल्या पराठीमध्ये, तर तिकडे थोडंसं काम ते आता त्या तिकडल्या सहा फुट्या तासामध्ये होऊन परत असं असं हे करून असं मारायला लागत कसं ते आता हो का रोजच्याप्रमाणे तसं आता करून टाकायचं. लई कामं आता सुमित्र आणि बापू गेल्यावर गावाले म्हणजे मग लई कामं येऊन पडते. स्वयंपाक असो का कोणते काही असो, कुठे तिकडे काही घरी जेवायला जाणं होते का, बकऱ्याची सोय, शेतीचं पुन्हा पाहा लागते, डुकरं आली का का आले पुन्हा आपले व्हिडिओ पुन्हा अपलोड करायला जास्त टाईम भेटत नाही. व्हिडिओ एडिट करायला अपलोड करायला टाईम जास्त भेटत नाही, असं आहे. थोडंसं आता मागं पुढे होऊ शकते. झालं आता जेवण भावांनो, आता जातो तिकडे फवारणी करायला. आपली पटकन फवारणी करून टाकतो आणि आबळ होऊ नये पाणी पावसाचं, पटकन घराकडे चालला जातो. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तर व्हिडिओ जास्तीत जास्त हाईप करा. आणि मोठा व्हिडिओ आपला समोर येणार आहे दोन चार दिवसाकडं, पाहायला अजिबात चुकवू नका. जाल जबरदस्त तो व्हिडिओ आहे, पहा आपला व्हिडिओ. नवीन असाल कोणी तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत जाईल. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.